दिवंगत अभिनेत्री Ranjana Deshmukh म्हणजे मराठी सिनेविश्वातील प्रेक्षकांच्या आवडत्या अभिनेत्री. आपल्या दमदार अभिनयाने त्यांनी प्रेक्षकांच्या मनात अल्पावधीतच स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. रंजना या दिवंगत अभिनेत्री वत्सला देशमुख यांच्या कन्या आणि व्ही शांताराम यांची भाची, तर ज्येष्ठ अभिनेत्री संध्या या रंजना यांच्या मावशी होत्या. त्यांनीच रंजना यांना सिनेमातून ब्रेक दिला. चंदनाची चोळी अंग अंग जाळी या सिनेमातून रंजना यांनी मराठी सिनेविश्वात पदार्पण केलं. त्यानंतर झुंज या सिनेमातील त्यांची भूमिका खूप गाजली. तर अरे संसार संसार, गुपचूप गुपचूप या दोन सिनेमांसाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनयाचे महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार सुद्धा मिळाले. त्यांनी बालकलाकार म्हणूनही काम केलं होतं. चानी या सिनेमातील त्यांची भूमिका खूप गाजली आणि या सिनेमामुळे त्यांना खरी ओळख मिळाली. तर सुशीला सिनेमातील त्यांच्या अभिनयाचं सगळीकडेच खूप कौतुक झालं. गुपचूप गुपचूप, गोंधळात गोंधळ, बिनकामाचा नवरा या सिनेमातून अशा चित्रपटांमधून त्यांनी विनोदी भूमिका सुद्धा साकारल्या. तर पद्मश्री अशोक सराफ यांच्याबरोबरची त्यांची जोडी खूप गाजली. रंजना यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक आघाडीच्या कलाकारांबरोबर काम केलं. अशोक सराफ, अविनाश मसूरकर, डॉक्टर श्रीराम लागू, कुलदीप पवार, निळू फुले यांसारख्या अनेक मातब्बर कलाकारांसोबत काम करूनही आपल्या दमदार अभिनयामुळे त्यांनी प्रत्येक सिनेमात स्वतःची एक वेगळी छाप पाडली. मात्र यशाच्या शिखरावर असतानाच त्यांच्या आयुष्यात एक दुर्दैवी घटना घडली. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये बँगलोरला एका सिनेमाच्या शूटिंगसाठी जात असताना त्यांच्या कारचा भयंकर अपघात झाला. या अपघातात त्यांची एक बाजू पॅरलाइज झाली आणि त्या अंथरुणाला खिळल्या. त्या अपघातातून त्या सावरू शकल्या नसल्या तरीही हिमतीने त्यांनी फक्त एकदाच या नाटकातून रंगभूमीवर पुन्हा एकदा पाऊल ठेवलं. हे नाटक एका अभिनेत्रीची शोकांतिका होती. सुपरस्टार असलेली अभिनेत्री अपघातात सगळं गमावते असं या नाटकात दाखवण्यात आलं होतं. व्हीलचेअरवर बसून रंजना या नाटकात काम करत होत्या. एवढंच नाही तर हे नाटक म्हणजे त्यांचं आत्मचरित्रच आहे अशी चर्चा त्या काळी प्रेक्षकांमध्ये होती. मात्र याबद्दल कधीच कोणतंच स्पष्टीकरण रंजना यांनी दिलं नाही. या नाटकात काम करत असतानाच तीन मार्च दोन हजार रोजी लोअर परेल येथील राहत्या घरी रंजना यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. अवघ्या अकरा वर्षांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी चाळीसहून अधिक सिनेमांमध्ये काम केलं. तर त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांच्या आजही लक्षात आहे. आजही प्रेक्षक त्यांचे चित्रपट अगदी आवडीने पाहतात. रंजना यांचा कोणता सिनेमा आणि कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.